सरकारमधील काही घटक अजूनही संघर्ष वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी या शब्दात हल्लाबोल केलाय. जरांगेंनी माघार घेऊ नये अशी काही घटकांची इच्छा होती. महायुती भक्कम आहे, राऊतांनी काड्या लावण्याचं काम करू नये असं या सगळ्यावर भाजप प्रवक्ते नवनाथ बन यांनी प्रत्युत्तर देताना म्हटलंय.
मला वाटत त्या संघर्ष वाढेल. संघर्ष वाढवण्याचा प्रयत्न सरकारमधले काही घटक आजही करतायत. सरकारमधल्या काही घटकांची इच्छा होती की मनोज जरांगे पाटील यांनी माघार घेऊच नये आणि फडणवीस यांचं सरकार अडचणीत यावं.
खरं तर महायुती अतिशय भक्कम आहे. अशा पद्धतीच्या काड्या टाकण्याचं काम किंवा काड्या लावण्याचं काम संजय राऊत यांनी करू नये. संजय राऊत तुमच्यासारखी फोडाफोडी करून किंवा मतावर दरोडा टाकून महायुती स्थापन झालेली नाही. तुम्ही जी महाविकास आघाडी स्थापन केली होती ती मतांवर, जनतेच्या मतांवर दरोडा टाकून स्थापन केलेली महाविकास आघाडी होती, म्हणून तुमची तीन चाकाची रिक्षा पलटी झालेली आहे. इथं अतिशय सक्षम आणि खंबीरपणे आमचे तिन्ही नेते आणि हे त्रिमूर्ती आहेत. तुमची तीन चाकाची रिक्षा पलटी झाली, परंतु हे सरकार त्रिमूर्तीचं सरकार आहे.